नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे किंवा येणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते आयोजित करण्यात येणार आहे, ज्याचे अध्यक्ष आहेत तारा भवाळकर आणि स्वागताध्यक्ष या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे शरद पवार यांना. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आशियाई स्पोर्ट्स गेम्समध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पवन कंपेल्ली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पवन कंपेल्ली असं त्यांचं नाव आहे. आशियाई स्पोर्ट्स गेम्समध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आशियाई स्पोर्ट्स गेम्समध्ये भारतासाठी हे पहिलं पदक आहे. आशियाई स्पोर्ट्स गेम्स दोन हजार चोवीस बँकॉक थायलंड या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. आणि एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती दोन हजार पंचवीस मध्ये सौदी अरेबियामध्ये उद्घाटन ऑलिम्पिक स्पोर्ट्सचे गेमचे आयोजन करणार आहे. ही सर्व गोष्ट तुम्हाला साईडला या, या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. क्लिअर? पर्याय क्रमांक डी पवन कंपेल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मिशन इस्रोने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित केलेलं आहे? पर्याय क्रमांक C P S L V C fifty nine Proba three mission नावाचे जे काही या ठिकाणी मिशन आहे, हे जे काही मिशन आहे ते इस्रोने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीहरिकोटा म्हणजेच काय आंध्र प्रदेश या ठिकाणच्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून लॉन्च केलेलं आहे. पर्याय क्रमांक C P S L V C fifty nine slash Proba three mission हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणी लॉन्च केलेलं आहे? प्रक्षेपण कोणाच्याद्वारे करण्यात आलं आहे? इस्रोच्या. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. इस्रोचा फुल फॉर्म लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, तीन नवीन गुन्हेगारी कायदे लागू करणारे देशातील पहिले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चंदीगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन नवीन या ठिकाणी जे काही क्राईम लॉ आहे, गुन्हेगारी कायदा आहे, ते लागू करणारे देशातील पहिलं केंद्रशासित प्रदेश ठरला आहे चंदीगड. हे जे काही तीन गुन्हेगारी कायदे आहेत ते कोणकोणते आहेत? भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरी संरक्षण कोड दोन हजार तेवीस आणि भारतीय पुरावा कायदा दोन हजार तेवीस. केंद्रीय मंत्री अमित शहा असं म्हटले की देशामध्ये येणाऱ्या तीन वर्षामध्ये तीन नवीन गुन्हेगारी कायदे या ठिकाणी लागू केले जाणार आहेत. ही सुद्धा गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. आणि पहिलं केंद्रशासित प्रदेश कोणता ठरला आहे? चंदीगड. ठीक आहे. या ठिकाणी बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडत असतात भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. आधार लिंक्ड जन्म नोंदणी करणारे ईशान्येकडील पहिले राज्य नागालँड. भारतातील पहिला गोरिला ग्लास कारखाना तेलंगणा. भारतातील पहिल्या भूमिगत ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन बेंगलोरमध्ये. भारताचा पहिला दीपगृह महोत्सव गोव्यामध्ये. देशातील पहिले सोलार रूफ सायकलिंग ट्रॅक हैदराबादमध्ये. देशातील पहिले दिव्यांग क्रीडा केंद्र मध्य प्रदेशमध्ये. जाती आधारित सर्वेक्षण जारी करणारे पहिले राज्य बिहार. भारतातील पहिला अंडर वॉटर रोड बोगदा मुंबई. देशातील पहिला nano liquid D A P plant Gujarat. देशातील पहिले नौदल शौर्य संग्रहालय उत्तर प्रदेशमध्ये आणि पहिला उभा पवन बोगदा म्हणजे व्हर्टिकलवाला हिमाचल प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, नेतुनबो नंदी नदैतवा या खालीलपैकी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती या ठिकाणी झालेल्या आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नामिबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नामिबिया या देशाच्या या ठिकाणी पहिल्या महिला राष्ट्रपती या ठिकाणी बनले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी नामिबिया देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत कोण? नेतुम्बो नंदी नदैतवा असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा, हे जे काही वेगवेगळे देश असतात त्या देशाचे जे काही बदललेले पंतप्रधान असतात किंवा राष्ट्रपती असतात याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा. लवकरच एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी महत्त्वाच्या महत्त्वाच्या चाळीस पन्नास देशांचे पंतप्रधान, त्यांचे चलन, त्यांचे राष्ट्रपती, त्यांचे राजधानी या सगळ्यांवरती एक एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. आपलं राज्य महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारचे या ठिकाणी एकविसावे मुख्यमंत्री म्हणून आता ते कामकाज पाहणार आहेत. लक्षात घ्या, कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. नवीन मुख्यमंत्री आता कोण बनले? देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री असणार आहेत? एकविसावे मुख्यमंत्री. यांच्याबद्दलच एक गोष्ट लिहून घ्या, महाराष्ट्राचे सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस आहेत. पाच दिवसापुरते होते ते.
आणि याच्या अगोदरचे महाराष्ट्राचे विसावे मुख्यमंत्री कोण होते? आपले एकनाथजी शिंदे. ठीक आहे, आता या ठिकाणी हे जे काही देवेंद्र फडणवीस आहेत यांच्याबद्दल या ठिकाणी थोडेसे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे की परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. लिहून घ्या. हे जे काही महाराष्ट्राचे चाणक्य आता बनलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांचा जो काही राजकीय प्रवास आहे याच्याबद्दल थोड्याशा गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार एक सलग दोन वेळा या ठिकाणी नागपूरचे महापौर म्हणून निवडून आलेले होते. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून या ठिकाणी निवडणूक या ठिकाणी त्यांनी जिंकली होती. त्याच्यानंतर दोन हजार दहा मध्ये भाजपचे प्रदेश सरचिटणीस झाले, तेरा मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले, चौदा मध्ये पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले, एकोणीस मध्ये दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले, दोन हजार बावीस मध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदी त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली होती आणि दोन हजार चोवीस मध्ये तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. कन्फ्युजन झालं असेल थोडासा व्हिडिओ मागे घेऊन तुम्ही परत एकदा पाहू शकता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए एकनाथजी शिंदे आणि पर्याय क्रमांक बी अजित पवार. या दोघांना या ठिकाणी उपमुख्यमंत्री पद म्हणून त्यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे आपल्या राज्याचं. अजित पवार यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर सहाव्या वेळेस ते या ठिकाणी उपमुख्यमंत्री पद या ठिकाणी भूषवत आहेत आणि एकनाथ शिंदे हे या ठिकाणी पहिल्या वेळेस उपमुख्यमंत्री पद भूषवत आहेत. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कन्फ्युजन करू शकतात, एक्झाममध्ये शंभर टक्के याच्यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. पुढचा प्रश्न, कोणता देश मोबाईल मालवेअर किंवा मेलवेअर जो असतो M A L E W A R E malware हल्ल्यांसाठी सर्वोच्च जागतिक लक्ष कोणता देश बनलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, हे जे काही मेलवेअर आहेत यांच्या हल्ल्यासाठी सर्वोच्च जागतिक ग्लोबल एम या ठिकाणी केलं जातं आपल्या भारतावरती. एक पॉईंट लिहून घ्या, मालवेअर हा जो काही आहे किंवा दुर्भावनापूर्ण सॉफ्टवेअर आहे, हा एक प्रकारचा प्रोग्राम किंवा फाईल आहे जो डेटा चोरतो आणि संगणक आणि त्याची सिस्टीम खराब करतो, हँग करतो, क्रॅश करतो किंवा नष्ट करतो. एक प्रकारचा हा व्हायरस आहे. पर्याय क्रमांक बी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो सहा डिसेंबरला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म विचारला तर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला आणि त्यांचं निधन झालं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला, तेव्हा त्यांचं वय वर्ष या ठिकाणी पासष्ट होतं. यांना या ठिकाणी भारतरत्न मरणोत्तर या ठिकाणी देण्यात आलं आहे एकोणीसशे नव्वद मध्ये. ही सुद्धा गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट कोण बनलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अठरा वर्षाच्या समायरा हुल्लूर असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी वयाच्या अठराव्या वर्षी व्यावसायिक पायलटचा परवानगा मिळवणारे भारतातील सर्वात तरुण या ठिकाणी पायलट बनलेले आहेत. तिने सहा परीक्षा उत्तीर्ण केल्या आहेत आणि सुमारे दीड वर्षामध्ये दोनशे तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव या ठिकाणी गोळा केलेला आहे, कलेक्ट केलेला आहे. समायरा हुल्लूर असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? माझ्या मते ते कर्नाटक राज्याला बिलॉंग करतात. ठीक आहे. या ठिकाणी लगेच बाकीच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये, बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रथम ज्या काही महिला आहेत त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. बी एस एफ दलाच्या पहिल्या महिला स्नायपर आहेत सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनल्या आहेत नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनली आहे अनामिका बी राजू. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक आहेत साधना सक्सेना नायर. भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट एटीन फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर पायलट बनल्या आहेत मोहना सिंग. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत आरती सरीन. आणि व्यावसायिक पायलट परवाना परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण या ठिकाणी पायलट बनले आहेत समायरा हुल्लूर असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये Esther Guardians Global Nursing Award दोन हजार चोवीस कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी मारिया व्हिक्टोरिया जुआन असं त्यांचं नाव आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये Esther Guardians Global Nursing Award twenty twenty फोरने यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कोण आहेत? तर फिलिपाईन्स आर्मी हेल्थ सर्व्हिसेसमध्ये सल्लागारपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि फिलिपिन्सच्या सशस्त्र दलाच्या राखीव दलाची कर्नल पद सुद्धा त्यांच्याकडे आहे.
वयाच्या चोपन्नाव्या वर्षी मारियाने नऊ महिन्यांचा एरोमेडिकल क्लिअरन्स प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करण्याचे आव्हानात्मक कार्य या ठिकाणी स्वीकारलेले आहे. पर्याय क्रमांक सी मारिया व्हिक्टोरिया जुआन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी Aster Guardians Global Nursing Award दोन हजार चोवीसने या ठिकाणी तो या ठिकाणी अवॉर्ड जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारच्या शासन आपल्या दारी या इनिशिएटिव्हला, या उपक्रमाला स्कॉच पुरस्कार मिळालेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. संपूर्ण भारतातील दोनशे ऐंशी सबमिशनमधून या प्रकल्पाची निवड करण्यात आली आहे, ज्याने एका वर्षामध्ये नागरिकांना पाच कोटींहून अधिक या ठिकाणी लाभ दिलेले आहेत. क्लिअर? या ठिकाणी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता महाराष्ट्राबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली. हाच दिवस या ठिकाणी आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. नवीन एकविसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री बनले देवेंद्र फडणवीस. राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये राष्ट्रपतींनी मार्शल लॉ लागू केला आणि काही तासातच तो या ठिकाणी रिव्हर्स घेतला म्हणजेच मागे घेतला? तर पर्याय क्रमांक ए दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दक्षिण कोरिया या देशाने या ठिकाणी या देशातील राष्ट्रपतींनी मार्शल लॉ ऍक्ट या ठिकाणी लागू केला आणि काही तासानंतरच तो या ठिकाणी मागे घेतला, रिव्हर्स घेतला. पर्याय क्रमांक ए दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याचे रतापाणी अभयारण्य व्याघ्र प्रकल्प म्हणून नुकतेच घोषित करण्यात आलेलं आहे? छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.